मेगा ब्लॉकमुळे त्रस्त असलेल्या लोकल प्रवाशांना अखेर दिलासा देणारी ही बातमी समोर येते. मध्य रेल्वेचा मेगा ब्लॉक आज दुपारी संपणार आहे. तर सीएसएमटी वरून छत्तीस तासांचा ब्लॉक आज दुपारी साडेबारा वाजता संपणार आहे. तर ठाणे रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक पाच हे रुंदीकरणाचं जे काम होतं ते आज दुपारी साडेतीन पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. मात्र या ब्लॉकमुळे आज दोनशे पस्तीस लोकल फेऱ्या आणि एकतीस रेल्वे गाड्या रद्द असणार आहेत. तर आज सुद्धा भायखळा, परळ, दादर आणि वडाळापर्यंतच लोकल धावणार आहेत. त्यामुळे घराबाहेर पडणाऱ्या प्रवाशांचे आजही हाल होणार आहेत. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि या ठिकाणी विस्तारीकरणाचं काम करण्यासाठी हा मेगा ब्लॉक आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला होता. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाट क्रमांक दहा आणि अकराचं विस्तारीकरणासाठीचा छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता आणि आजचा मेगा ब्लॉक दुपारी साडेबारा वाजता संपणार आहे आणि फलाटाचं काम आहे ते जवळपास पूर्ण झालं असून या ठिकाणी रुळाचं काम काही शिल्लक आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी काम आहे ते युद्ध पातळीवर सुरू आपल्याला पाहायला मिळत आहे. दुपारी साडेबारापर्यंत हे काम पूर्ण करण्याचं आव्हान या ठिकाणी रेल्वेच्या समोर असणार आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी हे काम आहे ते सुरू आहे. त्यामुळे छत्तीस तासांचा हा मेगा ब्लॉक दुपारी साडेबारा वाजता संपेल. त्याआधी हा मेगा ब्लॉक असल्यामुळे सर्व लोकल्स आहेत त्या भायखळापर्यंतच थांबणार आहेत. ओव्हरहेड वायरचं काम आहे ते का कालपर्यंत पूर्ण करण्यात आलं आहे आणि त्यानंतरचं हे आता हे शेवटचं रुळाचं काम थोडं बाकी आहे आणि ते काम आहे ते या ठिकाणी कामगार आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रमसह गिरीश कांबळे, saam TV, Mumbai.
तर दुसरीकडे आज पश्चिम रेल्वेवरील आजचा जम्बो ब्लॉक रद्द करण्यात आलेला आहे. पश्चिम रेल्वेनं चर्चगेट ते मुंबई सेंट्रल या स्थानकांदरम्यान रविवारी जम्बो ब्लॉक घेण्याचं जाहीर केलं होतं. मात्र मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांची अडचण होते हे लक्षात घेता पश्चिम रेल्वेनं आजचा हा जम्बो ब्लॉक रद्द करण्याचं ठरवलंय.